नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेंगोळे रेसिपी, गरमागरम शेंगोळे. तर बनवायला सुरुवात करूया. थंडीच्या दिवसामध्ये ही रेसिपी खूप छान लागते. स्वयंपाकाचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी लवकरात लवकर आरामात अशी बनवू शकता. तर त्यासाठी लागणारा मसाला आहे, भरपूर सारी घेतलेली आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, आलं, जिरं आणि धने याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर छान मस्त याचं वाटण तयार झालेलं आहे आणि पाणी न घालता याचं वाटण तयार केलेलं आहे. तर शेंगोळे बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी घेतलेला आहे मी ज्वारीचं पीठ. पीठ नेहमी चाळूनच घ्या. अर्धा वाटी गव्हाचं पीठ, तीन ते चार चमचे बेसन पीठ. तर इथे अर्धा चमच ओवा घेतलेला आहे. छान असा क्रश करायचा आहे हातावर आणि नंतर या पिठामध्ये घालायचा आहे. हळदी पावडर अर्धा चमच, चवीनुसार घालायचा आहे मीठ. त्याचबरोबर आपण जे वाटण बनवलेलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे आणि छानपैकी असं पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टसर याचं पीठ मळून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर याचं पीठ मळून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर याला आपण असंच तेलाचा हात लावून बाजूला ठेवणार आहोत आणि फोडणी द्यायला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये घेतलेलं आहे दोन चमचे तेल, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरे. आपण जिरे घालूया. तर अर्धा चमच आपण जिरे घातलेले आहेत. त्यानंतर जे वाटण बनवलं ते घालून घेऊया आणि यानंतर यामध्ये घालायचे आहेत काही मसाले. तर ते कोणते मसाले घालायचे आहेत ते बघणार आहोत. एक चमच हळदी पावडर, एक चमच कांदा लसूण मसाला ज्याला गरम मसाला, एक चमच धने पावडर आणि चवीनुसार मीठ. छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर सर्व मसाले आपले छान असे फ्राय झालेले आहेत. तर यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला घातलेला आहे त्यामध्येच आपल्याला पाणी घालून हलवून राहिलेला मसाला निघून येईल अशा पद्धतीने हलवून याचा मसाला काढून घ्यायचा आहे. आणि तर मस्तपैकी आपलं गरजेनुसार पाणी का घालून झालेलं आहे. तर याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि आपल्याला आता शेंगुळे बनवून घ्यायची आहे. तर ती कशी बनवायची ते बघणार आहोत. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि उंड्याचा गोळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला लांबसर रोल टाईप बनवून घ्यायचा आहे आणि ते बनवल्यानंतर अशा पद्धतीने शेंगुळे बनवायचे आहेत. किंवा दुसरी पद्धत, जर तुम्हाला हातावर जमत नसल्यास तुम्ही पोळपाटावर सुद्धाही बनवू शकता. तर पो पोळपाटावर कसं बनवायचं आहे ते बघूया. तर असंच बनवून घ्यायचं आहे रोल टाईप आणि परत असं मधून तोडून याला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ही शेंगुळे बनवू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगुळे बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व शेंगुळे बनवून घेऊया. तर छान फोडणीला असा कळ आलेला आहे आणि आपली शेंगोळी सुद्धा अशी बनवून झालेली आहे. तर आपण एक एक सोडून देऊया यामध्ये. अशा प्रकारे आपली शेंगोळी छान अशी बनवून झालेली आहे आणि त्याला उकळी सुद्धा आलेली आहे. तर पाच ते सहा मिनिटं आपण छान मंद गॅस गॅसवर याला शिजून घेऊया. मग गरमागरम खायला शेंगोळी तयार होतात. पाच ते सहा मिनिटं आपली छानपैकी झालेली आहे आणि मस्त अशी आपली शेंगोळी शिजलेली आहे. तर सर्व करून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी आपली शेंगोळी तयार झालेली आहे. रेडी झालेली आहेत आपली गरमागरम शेंगोळे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.